नमस्कार मंडळी, आज आपण सुरुवात करतो एक पवित्र, आध्यात्मिक आणि अंतःकरणाला शुद्ध करणाऱ्या श्रावण मासाच्या प्रवासाला. श्रावण मास हा केवळ हिंदू पंचांगातील एक महिना नाही, तर तो आहे आत्मशुद्धीचा, भक्तीचा, संयमाचा आणि भगवंताच्या सान्निध्यात रमण्याचा काळ. श्रावण आला की सृष्टीत एक वेगळीच शांतता उतरते. नभातून बरसणारा पाऊस, वातावरणात दरवळणारा ओला मातीचा सुगंध आणि मनात जागवणारी भक्तीची भावना, हे सगळं श्रावणात आगमन जणू आपल्याला पुन्हा एकदा आत्मशुद्धीच्या श्रद्धेच्या वाटेवर नेण्यासाठीच असतं. हिंदू संस्कृतीत श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. हे केवळ ऋतुचक्राचा एक टप्पा नाही, तर आत्मिक उन्नतीचा सुवर्ण संधी आहे. या काळात भगवान शंकराचं स्मरण, व्रत, उपवास, जप, तप, नामस्मरण आणि समाजसेवेचा भाग यामुळे हा महिना आध्यात्मिकदृष्ट्या अत्यंत प्रभावी ठरतो. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की श्रावण महिन्याचा आपल्या मन, आत्मा आणि आचरणावर काय परिणाम पडतो, भक्ती आणि श्रद्धा या कशा अधिक खोलवर रुजतात आणि आत्मशुद्धीचा प्रवास याच काळात कसा सुरू होतो. श्रावण महिना म्हणजे वर्षातील सर्वात पवित्र महिना. या महिन्यात शिवभक्तांची भक्ती शिगेला पोचते. मंदिरांमध्ये ओम नमः शिवायचा घोष घुमतो आणि प्रत्येक भक्ताचं हृदय ईश्वराच्या चरणी लीन होतं. या काळात मानसिक शुद्धता होते, शारीरिक संयम असतो आणि आध्यात्मिक उन्नती होते. हे तीनही पैलू जाणीवपूर्वक साधले जातात. श्रावण म्हणजे एक आध्यात्मिक साधनेसाठीची संधी आहे. पुराणातील उल्लेख पाहूया. स्कंद पुराण, पद्मपुराण, भविष्योत्तर पुराण यामध्ये श्रावण महिन्याचं विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. याच महिन्यात समुद्रमंथन झालं, ज्यातून हलाहल विष बाहेर पडलं आणि महादेवाने ते पचवून त्रिलोक वाचवला. म्हणूनच महादेवाला या महिन्यात अत्यंत प्रिय मानलं जातं. श्रावणात सुरू होते मनाचं परिष्करण. सगळ्यात आधी आपण मनाशी एक ठाम सं संकल्प करतो. या महिन्यात मी माझा देह, मन आणि आत्म्याला शुद्ध ठेवीन. दररोज प्रातःकाळी स्नान करून देवपूजा, सकाळ संध्याकाळ हरिपाठ, मंत्रजप, व्रत, उपवास आणि संयमाचा अवलंब आपण करतो. हे केवळ बाह्य कृती नसून आपल्या अंतरात्म्याशी जोडणारे दुवे आहेत. श्रावणात निसर्ग बहरतो. पाऊस, हिरवळ, गंध आणि शांती हीच वेळ असते आपल्या आत्म्याशी संवाद साधण्याची. या ऋतूत शरीर शुद्ध होतं, आहार कमी, उपवास अधिक होतात, मन प्रसन्न होतं, भजन, कीर्तन, स्तोत्र पठण होतं, आत्मा साक्षात्काराच्या दिशेने पुढे जातो. हे सर्व अन्नमय, मनोमय आणि आत्ममय शरीर संपत्तीला जोडणारे टप्पे आहेत. श्रावणात केलेल्या व्रताला मनशांती, रोगनिवारण आणि आत्मिक उन्नती असते, यासाठी उत्तम मानलं जातं.
सोमवारचं व्रत भगवान शिवासाठी करतात. मंगळागौरी व्रत स्त्रियांसाठी सौभाग्याचा संकल्प आहे. नागपंचमी, वरलक्ष्मी, नारळी पौर्णिमा हे विविध रूपातील भक्ती भक्तिरूपी जे सण आहेत ते आपण श्रावण महिन्यात साजरे करतो. या व्रतांचा उद्देश केवळ फळप्राप्ती नसून तो आहे मनाला शुद्ध करून भगवंताच्या कृपेचं पात्र बनणं. नामस्मरण म्हणजे श्रावणातील आत्मबल. श्रावणात आपण नामस्मरणाच्या वेगवेगळ्या रूपांमध्ये शिरतो. हरिपाठ, रुद्रजप, ओम नमः शिवायचा जप, सामुदायिक कीर्तन, अभंग, ध्यानधारणा आणि मौन. नाम हीच खरी साधना आहे. श्रावण म्हणजे त्या नामाला आपल्या हृदयात स्थापन करण्याची वेळ. श्रावण हे केवळ स्वतःपुरतं सीमित राहण्याचा महिना नाही, हा आहे गरिबांना अन्नदान करण्याचा महिना, वृक्षारोपण करण्याचा महिना, वृद्ध, गरजू आणि पशुपक्ष्यांवर प्रेम करण्याचा महिना. ही सेवा म्हणजेच भगवंताला प्रत्यक्ष पूजणे. ज्या ठिकाणी करुणा आहे तिथेच ईश्वर आहे, हे श्रावण महिना आपल्याला शिकवतो. संकल्प घेऊन साधनेची सुरुवात आपण हा महिना एक सुंदर संधी आहे वाईट सवयींना सोडून देण्याची, चांगले विचार, चांगले कर्म, चांगला आहार आणि शुद्ध मनाची वाट चालण्याची. आपण या व्हिडिओमध्ये मालिकेच्या सुरुवातीला एक संकल्प घेऊया. या श्रावण महिन्यात मी रोज काहीतरी एक चांगलं काम करीन. नामस्मरण, दान, ध्यान, सेवा किंवा संयम, कारण हीच खरी भक्ती आहे. श्रावण म्हणजे केवळ पावसाचा ऋतू नाही, तर तो अंतर्मनात भक्तीचा झरा फुलवणारा काळ आहे. हा महिना आपल्याला देवाजवळ नेतोच, पण त्याहीपेक्षा आपल्याला स्वतःजवळ आणतो, आपल्या अंतरंगाशी, आपल्या चुकांशी आणि आपल्या सद्गुणांशी. आपण पाहिलं की श्रावण मास हा भक्तीचा आणि श्रद्धेचा आरंभ आहे. शंकराच्या उपासनेत मन रमवताना आपण आपल्या जीवनातील दोषांना, रागद्वेषांना, अहंकाराला बाजूला ठेवतो आणि आत्मशुद्धीच्या दिशेने वाटचाल करतो. म्हणूनच हा महिना फक्त धार्मिक विधींचा नाही, तर तो अंतर्मुखतेचा, आत्मपरीक्षणाचा आणि नवचैतन्याचा काळ आहे. शेवटी एवढंच सांगावंसं वाटतं, श्रावणात मनाचं आळवण करा, शंकराला स्मरून स्वतःला शोधा, कारण खरी भक्ती हीच असते जी आपल्याला देवापर्यंत पोचवताना आपल्याच अंतरात्म्याशी एकरूप करते. श्रावण महिना जलधारांचा, भक्तीचा आणि शिवकृपेचा महिना आहे. या महिन्यातील प्रत्येक सोमवार म्हणजे जणू शिवभक्तांसाठी एक सण, एक पर्व. लाखो भक्त उपवास करून, बेलपत्र अर्पण करून हर हर महादेव म्हणत महादेवाला प्रसन्न करण्याचा प्रयत्न करतात.
पण या श्रद्धेचं मूळ काय? या सोमवारांमध्ये असं काय विशेष आहे की त्या आपल्या जीवनाला शिवकृपेच्या प्रवाहाशी जोडतात? आज आपण पाहणार आहोत की श्रावण सोमवार हे केवळ उपवासाचे दिवस नसून ते आपल्या अंतरात्म्याच्या शुद्धीकरणाचे क्षण आहेत. हे सोमवार म्हणजे आपल्याला शिवाच्या मार्गावर चालायला प्रेरणा देणारे दिवस आहेत. भक्ती, शांती, संयम आणि आत्मदर्शनाचे हे दिवस आहेत. आज आपण श्रावण सोमवार या अत्यंत पवित्र आणि फलदायी दिवसाच्या आध्यात्मिक अर्थामध्ये प्रवेश करणार आहोत. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवार म्हणजे ईश्वराशी जोडणाऱ्या भक्तीचा सोहळा. हा सोमवार भगवान शंकराशी संवाद साधण्याचा, आपल्या अंतरंगातील शुद्धतेचा आणि कृपा प्रा प्राप्तीचा दिवस आहे. श्रावण सोमवारचे पुराणोक्त महत्त्व असे आहे. पुराणांमध्ये सांगितले आहे की श्रावणात सोमवारी भगवान शिवाची पूजा केली तर सर्व पाप नष्ट होतात आणि मनशांती प्राप्त होते. देवांनी समुद्रमंथन केले ते श्रावण महिन्यात. त्यातून निर्माण झालेले हलाहल विष महादेवाने पचवून त्रिलोक वाचवले. म्हणून या महिन्यात शिवाला प्रसन्न करण्याचा सर्वोत्तम दिवस म्हणजे सोमवार. सोमवारची सकाळ म्हणजे भक्तीची सुरुवात. श्रावण सोमवार म्हणजे पहाटे उठणे, शुचिर्भूत होऊन शिवालयात जाणे, बिल्वपत्र, जल, दूध, मध, दही, तूप, गंगाजल अर्पण करून रुद्राभिषेक करणे. हे सर्व केवळ पूजेचे भाग नाहीत, ते आपल्या अंतरंगातील रज तम भावनांचा अभिषेक आहेत. प्रत्येक सोमवारी आपण आपल्या मनालाही शुद्ध करतो. रुद्राभिषेक हे श्रावण सोमवारचे मुख्य आकर्षण असते. ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जप, रुद्रसूक्त, शिवोपासना स्तोत्र, शिवाय नमः म्हणत जल अर्पण करणे हे सर्व नकारात्मकता दूर करतात, शांतता देतात, कर्मबांध तोडतात आणि आध्यात्मिक शक्ती जागृत करतात. श्रावण सोमवारचे व्रत संयमाची साधना असते. श्रावण सोमवारचं व्रत हे केवळ उपवास नाही, ते आहे एक आत्मिक तपश्चर्या. व्रतात आपण फळाहार किंवा एक वेळचं ज अन्न घेतो, मौन साधनेचा अवलंब करतो, संत वाङ्मय वाचन, हरिपाठ यांचं पाठ करतो. या व्रताचं अंतिम उद्दिष्ट आहे मनाचे संपूर्ण ईश्वराशी एकरूप होणे. महिलांसाठी सोमवारचे विशेष महत्त्व आहे. भारतीय स्त्रिया श्रावण सोमवारचं व्रत पतीच्या दीर्घायुष्यासाठी, गृहकल्याणासाठी आणि सौभाग्य टिकवण्यासाठी करतात. सावित्रीच्या सतीत्वाची आठवण करून देणारी ही साधना म्हणजे एक भक्तिभावाने भरलेला संसार मार्ग आहे. भक्तिमय कथा श्रद्धेचं प्रतीक. श्रावण सोमवारशी संबंधित भक्तिपर कथा आपल्याला प्रेरणा देतात. मार्कंडेय ऋषी अल्पायुषी असताना भगवान शंकराच्या कृपेने अमरत्व लाभले. भक्त रुका सोमवारी शिवपूजा करून समृद्धी मिळवली. पार्वती मातेचा श्रावण व्रत म्हणजे भगवान शंकराला प्राप्त करण्यासाठी केलेले व्रत. या कथांमधून आपल्याला आपल्याला कळतं, श्रद्धा आणि भक्ती हीच यशस्वी साधनेची गुरुकिल्ली आहे. सोमवारचं आध्यात्मिक रूप असं आहे. श्रावण सोमवार म्हणजे मौनातून आत्मदर्शन होतं, भजनातून भाव प्रकटीकरण होतं, दानातून सेवा घडते आणि नामस्मरणातून मोक्षप्राप्ती आपल्याला होते. हा दिवस आपण देवापुढे नाही तर स्वतःपुढे नतमस्तक होण्यासाठी वापरतो. द्रव्य, पूजा आणि मनोभाव हे काय आहे? तर काही लोक विचारतात, पाण्याने शिवलिंगावर अभिषेक केला काय लाभ होतो? त्यांना समजून सांगावं की प्रत्येक जलकणात आपली भक्ती सामावलेली असते. ती जलाद्वारे परमेश्वराला आपण अर्पण करतो. हे जल म्हणजे आपल्या अश्रूंचं रूप आहे. हे द्रव्य आहे आपल्या मनाच्या भावनांचं, प्रेमाचं आणि समर्पणाचं. सोमवारचा संकल्प कसा? तर प्रत्येक श्रावण सोमवार आपण स्वतःला विचारावं, आज मी कोणत्या दुर्गुणावर विजय मिळवला? मी किती वेळ नामस्मरण केलं? मी कोणती सेवा केली? हेच आपलं खरी साधना आहे. तर मंडळी, श्रावण सोमवार म्हणजे शिवकृपेचा महापर्व आहे. या दिवशी आपला देह, मन आणि आत्मा तिन्ही अंगांनी आपण शंकराच्या चरणी अर्पण समर्पित होतो. श्रावणातील हे पवित्र सोमवार म्हणजे फक्त उपवास, व्रत वा पूजाच नव्हे, तर आपल्या मनाच्या शिवमय प्रवासाची सुरुवात आहे. प्रत्येक सोमवारी आपण जल अर्पण करताना जणू आपण अहंकार, लोभ, ला राग हळूहळू विसर्जित करत असतो आणि त्या जागी उगम पावतो शांतीचा, समाधानाचा आणि शिवकृपेचा स्रोत. शिव म्हणजे संहार नाही, तर नवचेतनेचा प्रारंभ आहे. शिव म्हणजे संन्यास नाही, तर शुद्ध कर्माचा आदर्श आहे. आणि श्रावण सोमवार म्हणजे आपल्या जीवनात शिवत्व जागवण्याची संधी आहे. चला तर मग या सोमवाराच्या निमित्ताने आपण फक्त देवळांमध्ये नव्हे, तर आपल्या मनातही शिवरूप प्रकट करूया. ओम नमः शिवाय या जपाने आपल्या प्रत्येक श्वासाला पावित्र्य देऊया. श्रावण महिना भक्तीचा, शुद्धीचा आणि साधनेचा पवित्र काळ. या महिन्यात भगवान शंकराची कृपा साधण्यासाठी हजारो भक्त विविध व्रत, उपवास आणि धार्मिक नियमांचं पालन करतात. परंतु या व्रतांचा खरा उद्देश काय? केवळ शरीरशुद्धी की मनशुद्धी की आत्माशुद्धी? आज आपण या प्रवचनातून समजून घेणार आहोत श्रावणातील व्रत आत्मशुद्धीसाठीचे प्रयोग. हे व्रत म्हणजे शरीराला शिस्त लावण्याचा एक मार्ग आहे, मनाला संयमाची सवय लावण्याचं एक साधन आहे आणि आत्म्याच्या जागृतीसाठी केलेली एक साधना आहे. चला तर मग या आध्यात्मिक प्रयोगांचा अर्थ, महत्त्व आणि उपयोग जाणून घेऊया. श्रावण मासाच्या गूढतेत आपण डोकावून पाहूया. श्रावणात वेगवेगळी व्रतं केली जातात. सोमवार व्रत, मंगळवारी मंगळागौरी व्रत, नागपंचमी, वरलक्ष्मी व्रत, नारळी पौर्णिमा. प्रत्येक व्रतामागे आहे एक गूढ अध्यात्म आणि साधनेचा मार्ग.
व्रत म्हणजे काय? तर व्रत या शब्दाचा अर्थच आहे निश्चयपूर्वक धारण केलेला संकल्प. व्रत म्हणजे संयम, व्रत म्हणजे मनाचं एकाग्रीकरण आणि व्रत म्हणजे स्वतःच्या अंतर्मनात ईश्वराला जागृत करणं. श्रावणात व्रत केलं जातं कारण हा काळ आहे आत्मप्रबोधनाचा आणि तपश्चर्याचा. श्रावण सोमवार व्रत हे सर्वात महत्त्वाचं मानलं जातं. पुरुष व स्त्रिया दोघंही करतात. उपवास, अभिषेक, मंत्रजप, शिवपूजा, फळाहार, मौन, संत वाङ्मय वाचन हे व्रत केल्याने मनशांती, मानसिक शांती, पारमार्थिक दृष्टिकोन आणि आत्मिक शाक आत्मिक शक्ती वाढते. मंगळागौरी व्रत म्हणजे स्त्री शक्तीची उपासना. स्त्रिया श्रावण महिन्यात मंगळागौरी व्रत करतात. प्रत्येक मंगळवारी देवीची पूजा होते, आरती, गाणी, गोडान्नाचा नैवेद्य होतो. सौभाग्य, घरात शांतता होते, पतीचं आरोग्य सुधारतं. हे व्रत म्हणजे एक प्रकारचं नारी शक्तीचं शक्तिसाधन आहे. या माध्यमातून स्त्री स्वतःच्या जीवनातील स्थैर्य आणि सौंदर्य अबाधित ठेवते. नागपंचमी म्हणजे निसर्ग आणि आत्म्याचा सन्मान. श्रावण महिन्यात नागपंचमी साजरी केली जाते. सर्प म्हणजे निसर्गातील गूढ शक्ती. पूजेचा हेतू काय आहे? तर सर्पाच्या रूपाने कुंडलिनी शक्तीचं जागरण आपण करतो. मातेला दूध अर्पण म्हणजे जमिनीला दूध अर्पण करतो. नागदेवतेला आपण नमस्कार करतो. हे व्रत केवळ धार्मिक परंपरा नाही, तर ते आहे आपल्या अंतर्मनात सुप्त असलेल्या शक्तींचं स्मरण. वरलक्ष्मी व्रत म्हणजे वैभवाचा आध्यात्मिक अर्थ. दक्षिण भारतात श्रावण महिन्यात वरलक्ष्मी व्रत केलं जातं. धन, आरोग्य, संतती आणि सुखसंपत्तीच्या इच्छेसाठी हे व्रत करतात. देवी लक्ष्मीचं आवाहन करतात. स्त्रियांनी सुवासिनी रूपाने देवीची पूजा करतात. पण लक्षात ठेवावे, ही संपत्ती म्हणजे केवळ भौतिक सुख नाही, तर ती आहे आध्यात्मिक समृद्धी. नारळी पौर्णिमा म्हणजे जलपूजनचा आणि संकल्प. श्रावणाच्या शेवटी येणारी नारळी पौर्णिमा म्हणजे समुद्राची पूजा, जलतत्वाचं पूजन आणि कोळी समाजाचं विशेष महत्त्व. यामागचा गूढ अर्थ असा आहे की जसं नारळाचे तीन डोळे असतात, तसंच आपल्यात त्रिकालदर्शी चेतना जागृत असते. व्रत म्हणजे स्वतःशी संवाद. व्रत करताना आपण देहाला मर्यादित ठेवतो, मनाला सात्विक बनवतो आणि आत्म्याशी संपर्क साधतो. या काळात आपण जे जे सोडतो ते तोंडातून निघणारा राग, जिभेवरचा लोभ आणि शरीरावरचं आलस्य, ते सर्व आत्मा प्रकट व्हावा म्हणूनच असते. सात्विकता आणि संयम असतो. व्रत करताना आहारही सात्विक असतो. फळ, दूध, फराळ, कांदा लसूण टाळले जातात.
अल्कोहोल, मांसाहार, उग्र वर्तन पूर्ण वर्ज्य केले जाते. हे सगळं केवळ रीतिरिवाज नाही, तर हे म्हणजे आपल्या इंद्रियांची विश्रांती आहे. व्रत आणि अध्यात्म संत परंपरेतील दृष्टिकोन. संत तुकाराम महाराज म्हणतात, व्रत ठेवोनी भक्तिभाव, होऊनी एकरूप द्यावे शिवभाव. संत एकनाथ महाराज सांगतात, व्रत नेम घेतले तरी नामाचा विसर नको. व्रत हे बाह्य नाही, तर अंतर्मुखतेचं प्रवेशद्वार आहे. व्रताच्या समाप्तीचं महत्त्व काय आहे? तर व्रत संपताना केलं जातं ते विधिपूर्वक पूजन, दीपदान आणि अन्नदान. हे म्हणजे आपली साधना पूर्ण झाली आणि आता ती ऊर्जा जगासोबत वाटण्याचा क्षण आहे. संकल्प आत्मशुद्धीचा म्हणजे व्रत. चला आज आपण संकल्प करूया, या श्रावण महिन्यात मी एक तरी व्रत मनोभावे पूर्ण करीन, स्वतःमध्ये सकारात्मकता निर्माण करीन आणि व्रताच्या निमित्ताने माझ्या आत्म्याला साक्षात्काराच्या वाटेवर नेईन. तर मंडळी, आज आपण पाहिलं, व्रत म्हणजे केवळ कर्मकांड नव्हे, तर ती आहेत आत्मशुद्धी, श्रद्धा आणि भक्तीची प्रकट रूपं. श्रावणातील व्रत ही केवळ धार्मिक परंपरा नव्हे, ती एक अंतर्मुखतेची प्रक्रिया आहे. जेव्हा आपण अन्नाचं, शब्दाचं, रागाचं आणि वागणुकीचं व्रत घेतो, तेव्हा आपण आपल्या आतल्या अशुद्धतेवर विजय मिळवू लागतो. हे व्रत म्हणजे आपल्या आत्म्याला शुद्ध करायचं माध्यम आहे. आपण जेव्हा संयमाने, श्रद्धेने आणि भक्तिभावाने हे व्रत आचरतो, तेव्हा शरीर, मन आणि आत्मा यांचा सुंदर समन्वय साधतो. या श्रावणात चला आपण केवळ उपवास न करता आत्मशुद्धीचं एक पवित्र व्रत स्वीकारूया, ज्यामुळे आपलं जीवन अधिक शांत, पवित्र आणि परमेश्वराच्या निकट जाईल. शिवकृपेने आपल्याला या व्रताचं संपूर्ण फळ मिळो हीच प्रार्थना. श्रावण महिन्यात भगवान शिवाला प्रसन्न करण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे रुद्राभिषेक. हा एक मंत्रोच्चारयुक्त अभिषेक असून केवळ धार्मिक कर्मकांड नव्हे, तर तो आहे आत्मिक शुद्धीकरणाचं अत्युच्च माध्यम. रुद्राभिषेक म्हणजे काय? तर रुद्र म्हणजे भगवान शिवाचं एक उग्र रूप आणि अभिषेक म्हणजे अर्पण. जल, दूध, मध, तूपद्वारे केलं जाणारं शिवलिंगावर पूजन. रुद्राभिषेक म्हणजे आपल्या अंतरातील कलुषता, पाप, वासनांचे विष हे सर्व भगवान रुद्राच्या चरणी वाहून टाकण्याची प्रक्रिया. शास्त्रोक्त संदर्भ असा आहे, यजुर्वेदातील श्री रुद्रम या मंत्राचा मुख्य वापर या अभिषेकात होतो. या रुद्राष्टाध्यायी असंही म्हणतात. स्कंदपुराणात म्हटलं आहे, रुद्राभिषेक समान नास्ती पुण्य महितले. याचा अर्थ असा, रुद्राभिषेकासारखं पुण्य पृथ्वीवर दुसरं काही नाही. रुद्राभिषेकात वापरले जाणारे द्रव्यांचे अर्थ असा आहे, दूध म्हणजे शुद्धता व कोमलता, दही म्हणजे पोषण व संतुलन, तूप म्हणजे तेज व बुद्धी, मध म्हणजे माधुर्य, प्रेम आणि सौम्यता, जल म्हणजे पावित्र्य, बिल्वपत्र म्हणजे शिवाचं अत्यंत प्रिय पत्र, त्रिगुणांचा समर्पण. प्रत्येक घटक आत्मिक गुणाचं प्रतीक आहे. रुद्राभिषेक कसा करावा? तर शिवलिंगावर शुद्ध जलाने स्नान करावे, पंचामृताने अभिषेक करावा, बिल्वपत्र, आक, दुर्वा, फल अर्पण करावेत. ओम नमो भगवते रुद्राय, ओम नमः शिवाय आणि रुद्रसूक्त यांचा जप करावा. नंतर आरती, नैवेद्य व नमस्कार करावा. हे सर्व केवळ बाह्यक्रिया नाहीत, तर आपल्या मनाच्या स्पंदनाचं ईश्वराशी एकरूप होणं आहे. रुद्राभिषेकाचे आध्यात्मिक फायदे असे: मंत्रोच्चारामुळे मेंदूत शांतता निर्माण होते, स्थिरता निर्माण होते, म्हणजेच आपल्याला मनशांती मिळते. दोष दोषांचे परिणाम कमी होतात, म्हणजेच नकारात्मकतेचा नाश होतो. पापांचं क्षालन, नवीन सुरुवात होते, म्हणजे कर्मशुद्धी होते. घरातील वातावरणात शांती होते, म्हणजेच कुलकल्याण निर्माण होतं. शरीरावर सकारात्मक ऊर्जा परिणाम होतो, म्हणजेच आरोग्य आपल्याला लाभते. कुटुंबासाठी सामूहिक अभिषेक आपण करू शकतो. संपूर्ण कुटुंबाने मिळून केलेला रुद्राभिषेक म्हणजे एक भावनिक आणि आध्यात्मिक बंधन आहे. पालक आपल्या मुलांना या परंपरेशी जोडतात. घरात आनंद, समाधान आणि सुरक्षिततेची भावना प्रकट होते. मंत्रोच्चाराचं रहस्य असे आहे, ओम नमः शिवाय हा पंचाक्षरी मंत्र म्हणजे जीवनातील पाच तत्वांचं पृथ्वी, जल, तेज, वायू आणि आकाश यांचं संतुलन. रुद्राभिषेकात या मंत्राचा जप मनोभावे केला तर आत्मा परमात्म्यात विलीन होतो. जल म्हणजे भावनांचं वाहतं स्वरूप. शिवलिंगावर अर्पण केलं जाणारं जल म्हणजे आपल्या भावनांचं, श्रद्धेचं आणि पश्चातापाचं प्रतीक आहे. जसं आपल्या मनातली खिन्नता अश्रूतून वाहते, तसंच आपल्या दोषाचं शुद्धीकरण जलाद्वारे केलं जातं. ध्यानधारणेत रुद्राभिषेकाचं स्थान म्हणजे ध्यान करताना रुद्रसूक्त ऐकणं किंवा पठण करणं, शिवलिंगावर अभिषेक करत स्वतःला त्या प्रवाहाशी जोडणं हे ध्यानाचं अगदी उच्च स्तराचं साधन आहे. घरात रुद्राभिषेक करण्याचे फायदे: घरात सकारात्मक ऊर्जा संचारते, भांडणं, कलह, त्रास दूर होतात, शांती, सौख्य आणि आरोग्य टिकतं. मुलांच्या अभ्यासात एकाग्रता निर्माण होते, एकाग्रता वाढते. यासाठी पुरोहित नको, श्रद्धा पुरेशी आहे. चला आपण एक संकल्प घेऊया. या श्रावण महिन्यात निदान एकदा तरी मी रुद्राभिषेक मनोभावे करीन, माझ्या चुकांची क्षमा मागेन आणि माझ्या आयुष्यात पावित्र्य, शांती व साधनेचा प्रवाह आणीन. तर मंडळी, रुद्राभिषेक हे केवळ एक पूजन नाही, तर ते आहे आपल्या आत्म्याच्या रक्षणाचं कवच. शिवकृपेचा अनुभव घ्यायचा असेल तर रुद्राभिषेक जरूर करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय असे जरूर लिहा आणि पुढील आध्यात्मिक प्रवासासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. श्रावण महिन्याच्या पवित्र शुभेच्छा. धन्यवाद.